शुभ सकाळ. काय मग प्रश्न पडला ना? आता कुठं चालली Vrushali? फिरायला? नाही हो, फिरायला कसलं, मी चालले शेतात. आपलं केळीचा बाग आहे ना, तर ते शेत आहे इथून जवळपास दहा ते बारा किलोमीटर. मग त्याच्यामुळं थोडंसं ट्रॅव्हलिंग येतंच. आणि काय मग तुम्हाला आवडतं का ट्रॅव्हलिंग? मला तर आवडतं बाबा. चला आलोय आपण आपल्या केळीच्या बागेमध्ये. मग कशी आहे केळी? तुमच्याकडे करतात का केळीचं पीक? आम्ही तर लावलं आहे पहिल्यांदा आणि भरपूर लोकांनी लावलं आहे आणि छान आहे हे पीक. म्हणजे ऊसाला पर्यायी पीक आहे हे तर मी आधी बोललेच होते. आणि कष्ट आहे पण मग ठीक आहे, चांगलं आहे. तर आज आहे आपल्या शेतामध्ये थोडंसं काम आहे आपल्याला. तर काम असं आहे, आपण बघितलं फुटवा आला की तो काढायला लागतो. अरे अरे अरे, इकडे काय करते Vrushali? शिवणकाम मी इथे कुठे सुरू केलं? नाही, शिवणकाम नाही सुरू केलं. तर मी कापते आहे ज्या आपल्या जुन्या साड्या वगैरे असतात ना, तर त्या. तर एक स्पेसिफिक माप घेतलं आहे आणि त्या अंदाजे मी त्या सगळ्या साड्या कापते. तर काय करायचं आहे, ज्या साईडनी सूर्यप्रकाश जास्त आहे त्या साईडनी घडांना प्रोटेक्शन, जे केळीचे आपले घड आहे त्यांना प्रोटेक्शन भेटावं म्हणून मग ते घड बांधायचे आहे. त्याच्यासाठी मी आता जुन्या वेस्टेज साड्या, शेतकऱ्याच्या घरात बघा काहीच वाया जात नाही, जे काय आहे जपून ठेवलं ना आज न उद्या काम आहे, तर तसंच आहे. तर आम्ही जुन्या साड्या घेतल्या आणि त्या ते घड बांधण्यासाठी घेऊन आलो. आता मी त्या आधी कट करून घेते, कारण नंतर काय होणार, परत धावपळ होणार, कट पण करायचं बांधायचं पण. तर आता सगळ्या कट करून झाल्या आणि आता आम्ही दोघंजणं ते बांधतोय. अशा प्रकारे एका साईडने, ज्या साईडने ऊन येतं आहे तिकडनं हे सगळं बांधून घ्यायचं आहे. मला ना ॲक्च्युली एवढी सवय नव्हती बरं का, पण शेती कामाची आवड आहे आणि शिकते मी हळूहळू. तर मला फार मजा येते, सगळं नवीन काम आहे शिकून घ्यायला, किंवा हे खूप छान गाईड करताय. आपण म्हणतो ना, एक चांगला मार्गदर्शक असेल ना तर माणूस नक्कीच सगळ्या गोष्टी शिकतो. आणि आमचे आहो आहेच की ते सगळं सांगतात आणि मग ठीक आहे, त्यांच्यासोबत मी टाईम पण भेटतो, खूप साऱ्या गप्पा पण होतात आणि खूप चांगल्या गोष्टी, चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायला पण भेटतात. तर आता मी अशा प्रकारे आम्ही बांधतोय. हम्म. आणि काय होतं, एका घडाला ज्यावेळेस दहा बारा फण्या लागतात, म्हणजे शक्यतो दहाच म्हणायच्या, बारा पण नाही, दहाच, आठ ते दहाच्या रेंजमध्ये. तर त्याच्यानंतर जे कमळ असतं ना, तर ते खुडून टाकायचं असतं, म्हणजे ते काढून टाकायचं असतं. ते आता तुम्ही बघितलं मी कशा प्रकारे ते काढून टाकलं, जेणेकरून त्या ह्याला इजा पण नाही झाली पाहिजे घडाला, आणि ते कमळ पण तोडून टाकायचं, जेणेकरून वरची जी केळी आहे त्याची व्यवस्थित वाढ होईल. बघा किती छान रंगीबिरंगी दिसते सगळ्या प्रकारच्या साड्यांचे कलर. मग तुम्हाला कोणता आवडतो कलर? इकडे आमचे आहो पण आहेत, त्यांचं पण तेच काम चाललंय.
आता आज जेवढं होईल तेवढं आम्ही करणार आहे. उन्हापासून प्रोटेक्शन आणि एका साईडने सावली आहे आणि आपण औषध फवारणी वगैरे करतो, जे काही बुरशी कीड वगैरे असेल त्याच्यासाठी जी औषध फवारणी होती त्यासाठी एक साईड आपण रिकामीच ठेवतोय, फक्त उन्हाची बाजू. आणि जे केळीचे घड आहेत त्याच्यामध्ये जे काही खराब असेल म्हणजे वाळलेले पानं असतील तर ते आणि कमळ काढून टाकतोय आणि मग ते घड बांधतोय. अशी साईडनी जर बघितले ना एकदम छान अशी रंगीबिरंगी केळी दिसतीये. तर नवीन जे बघाल ना त्याला वाटेल अरे हे काय केलं यांनी, का बांधलंय, पण हे प्रोटेक्शनसाठी आहे. जसं आपण लहान मुलांची काळजी घेतो ना उन्हापासून, हे झाडं पण अगदी तसेच आहे. आणि एक शेतकरी खरंच तसंच करतो, त्याचं जे पीक आहे ना तो खूप मनापासून जोपासतो, त्याची खूप काळजी घेतो आणि खरंच इतके कष्ट इतकी काळजी घेतो ना तर त्याच्या जो काही माल आहे त्याला खरंच बाजारभाव हा चांगला भेटलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, एवढे कष्ट करतोय, पुढे काय होईल माहीत नाही, किती भाव भेटेल, काय होईल, कसं होईल. आता केळीचंही तेच आहे, कशी जाईल काय, पण आम्ही त्याच्यामध्ये आमचे शंभर टक्के देतोय. आता हे झालं, साहेबांनी बाय पण केलं आहे. आता इकडे आम्ही आलो आहे, केळीला पाणी चालू केलं आहे आणि ड्रीपमधनं आपण हे केला अमृत फ्रूट स्पेशल जे आहे तर ते सोडणार आहे. तर मी म्हटलं चला मलाच करून बघू द्या, मला पण शिकवा थोडंसं, म्हणजे तुम्हालाही हातभार होईल. अशा प्रकारे मी आता सगळं त्या पाण्यामध्ये केलामृत टाकते, ते प्रॉपर मिक्स करून घेते. तुम्ही काय यूज करता? तुमच्याकडे जर केळीचं किंवा फळबागा असतील तर तुम्ही पण शेअर करा, कमेंट्स करून सांगा. केलामृतचे रिझल्ट तुम्ही घेत असाल तर तेही सांगा. पण आम्हाला चांगला रिझल्ट येतो आहे झाडाच्या वाढीसाठी म्हणा, फळासाठी म्हणा, तर सगळं छान आहे. आणि जसं आपल्या शरीराला किंवा कुठल्याही झाडाला एक गरज असते, त्याच्यामध्ये जी कमतरता आहे ती हे केलामृत भरून काढतं. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता ड्रीपचं मी कॉक चालू करून देते, म्हणजे पाणी चालू होईल. फिरत नाही आहे तो पण, हां ठीक आहे, झालं आहे. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि ड्रीप चालू झालं. आता सगळं शेतातलं काम आवरलं आहे. थंड पाणी शेतातलं, खरंच गावाकडची मज्जाच वेगळी. हातपाय धुतले, आता आम्ही निघालो आहे. आमचे आहो म्हणाले चल आज कुछ तुफानी करते, खूप लांब चालत जायचं, तर आपण असं जाऊया. शेतातूनच आम्ही चाललो आहे बाईकवर. आता फायनली रोड आला आहे, बाहेर निघलो आहे. घराकडची ओढ लागली कारण मुलं घरी आहेत. दिवसभर आम्ही इकडे शेतात होतो, सगळं काम झालं आणि आम्ही निघालोय आता. चला बाय बाय.